नदीम कादरी यांची केंद्रीय लोक तक्रार व तपास परिषदच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड. नदीम कादरी यांच्या निवडीमुळे अल्पसंख्याक समाजामध्ये आनंदाचं वातावरण. मोहम्मद नदीम अब्दुल कादरी यांची केंद्रीय लोक तक्रार व तपास परिषदेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन ही निवड झाल्याचे पत्रात नमूद केले आहे. जेणेकरून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि भ्रष्टाचारमुक्त भारताच्या निर्मितीसाठी योगदान देता येईल, अशीही अपेक्षा केंद्रीय लोक तक्रार व तपास परिषदेने व्यक्त केली आहे. विकसित भारत अभियान योजनेअंतर्गत ही निवड झाली असल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मागील अनेक दिवसापासून नदीम कादरी हे एकनिष्ठ राहून भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाचे काम नेटाने करत आहेत. खूप कमी वयामध्ये व वेळामध्ये नदीम कादरी यांनी हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ व या छोट्याशा गावामधून ते दिल्लीपर्यंत आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेतली असता माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की, या संपूर्ण कामाचं श्रेय मी माझे मोठे बंधू मय्यत मोहम्मद वसीम व माझ्या वडिलांना देत आहे. केंद्रीय लोक तक्रार व तपास परिषदेने या कामाची दखल घेऊन भ्रष्टाचारमुक्त भारताची निर्मिती करण्यासाठी नदीम कादरी यांची निवड केली असल्याचे पत्रात नमूद केले आहे. या निवडीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.